हाजी जमीर पटेल, हाजी मोईज पटेल यांच्यासह त्यांचा मोठा गट आज राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आलास जिल्हा परिषद मतदारसंघात राजर्षी शाहू विकास आघाडीला आणखीन बळकटी मिळाली आहे. त्यामुळे आलास मतदारसंघात विजयापर्यंत पोहोचायला कोणतीच अडचण नाही, असे मत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. शिरोळ तालुक्यातील औरवाड येथील हाजी जमीर पटेल, हाजी मोईज पटेल यांचा मोठा गट आहे. त्या गटाने रविवारी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत राजर्षी शाहू विकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिला. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या गटाच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी हाजी जमीर पटेल यांनी बोलताना म्हणाले की, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. त्याचप्रमाणे आलास मतदारसंघात ही विकासाची गंगोत्री आणली आहे. त्यामुळे प्रेरित होऊन आम्ही सर्वच जण राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. आज आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील राजर्षी शाहू विकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणू, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी फैसल शिराजुद्दीन पटेल, हाजी लाजमुद्दीन पटेल, सोहराव सोहराब पटेल, अहेतशाम पटेल, साजिद पटेल, अमीरुल्लाह पटेल, सैफ अली पटेल, किस्मत पटेल, अब्दुल रब पटेल आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारे तालुके के माननीय आमदार यड्रावकर साहब आए हैं, हमारे माजी आमदार उल्लास दादा पाटिल और हमारे धनाजी दादा साहब हमारे हमारे इस प्रचार में आए हैं, अमर पाटिल साहब हाजिर हैं. मैं एक बात यहाँ पर बताने के लिए खड़ा हूँ कि इस इलेक्शन के अंदर हमारे फैसल पटेल और उनका जो पूरा ग्रुप है, वो लाजम जनाब हमारे और मोइज पटेल, जमीर पटेल वगैरह हैं, ये पूरा इनका जो ग्रुप है दादे पाशा पटेल और फजल आलम पटेल के पीछे है. ये बात को जाहिर करने के लिए मैं यहाँ पर खड़ा हूँ और वो जाहिर जो है हमारे इसके अंदर पक्ष उनका यड्रावकर साहब के पीछे उन, पक्ष उनका प्रवेश है.
मी
दोन्ही यावं.
औरवाड गावामध्ये जिल्हा परिषद निवडणूक चालू निमित्ताने आम्ही आज माननीय आमदार यड्रावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली औरवाडमध्ये अनेक गट तट आहेत, त्या गट तटा व्यतिरिक्त हा आमचा फैसल पटेल यांचा एक गट, आम्ही आमच्या भावंडा भावंडा व बहिणीसोबत आमचा ग्रुप आज रोजी आम्ही फ युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष फैसल पटेल यांच्यासोबत आज आम्ही राजर्षी शाहू विकास आघाडीमध्ये प्रवेश करत आहोत. स्वतंत्र गट आहे. आम्ही कुणाच्या गटातर्फे याच्यामध्ये समावेश होत नसून आम्ही स्वतः वैयक्तिक त्यांच्या कार्यामुळे आम्ही दादेपाशा व शफी सरपंच शफी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि फजल पटेल यांच्यासाठी आम्ही या गटा राजश्री विकास आघाडीमध्ये प्रवेश करत आहोत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.